नमस्कार, मी प्रियांका आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Vision Board का आणि कसा बनवायचा याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही कधी चोर पोलीस या खेळावर लक्ष केंद्रित केलं आहे का? चोर पुढे धावत असताना तो कुठेही कसाही धावत असतो, म्हणजेच त्याची एनर्जी खूप जास्त प्रमाणामध्ये वापरात येत असते, कारण की त्याचं ध्येय हे फिक्स नसतं. या उलट त्याच्या मागे पळणारा पोलीस मात्र त्याला पकडतो, कारण पोलिसाला चोर पुढे धावत असताना दिसत असतो आणि पोलिसाचं ध्येय या ठिकाणी फिक्स असतं. गोष्टीप्रमाणेच आपल्यालाही सैरावैरा न धावता, डायरेक्शनलेस न धावता आपल्याला एका विशिष्ट ध्येयाचा पाठलाग करायचा आहे. विजन म्हणजेच ध्येय, जे प्रत्येकासाठी वेगवेगळं असू शकतं. आपल्याला आयुष्यात नेमकं काय मिळवायचं आहे, कुठे पोहोचायचं आहे आणि का पोहोचायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आणि स्पष्ट डायरेक्शन म्हणजेच ध्येय. ध्येय नसलेला माणूस एखादं कार्य सुरू करतो, परंतु त्यामध्ये त्याला खूप अडथळे येतात आणि हाती घेतलेलं कार्य अर्ध्यावरच सोडून तो मागे हटतो. या उलट ज्या माणसाचं ध्येय ठरलेलं असतं ती व्यक्ती अगोदरच जाणून असते की तिला कोणत्या ठिकाणी पोहोचायचं आहे. ध्येय नसलेली व्यक्ती हाती घेतलेलं काम आज उद्या करेन असं करून ते पूर्णपणे सोडून देते, ज्यामुळे त्या व्यक्तीच्या मनामधील सेल्फ रिस्पेक्ट कमी होतो आणि कॉन्फिडन्सही कमी होतो. या उलट ज्या व्यक्तीचं ध्येय ठरलेलं असतं ती व्यक्ती रोज स्वतःला ते ध्येय पूर्ण करण्यासाठी पुश करत असते. म्हणजेच त्या व्यक्तीचं काम हे मूडवर अवलंबून नसून त्याच्या डिसिप्लिनवर, त्याच्या शिस्तबद्धतेवर चालू असतं. वेळेचं योग्य नियोजन आणि विशिष्ट गोष्टीला दिलेलं प्राधान्य यामुळेच ध्येय ठरवलेली व्यक्ती लवकरच यशस्वी होत असते. त्यासाठी Vision Board ही कल्पना अत्यंत उपयुक्त अशी ठरणारी आहे. Vision Board म्हणजेच आपलं भविष्यातल्या आयुष्याचं दृश्य होय. आपल्याला जे बनायचं आहे, जे मिळवायचं आहे आणि ज्या प्रकारचं आयुष्य स्वतःच घडवायचं आहे, चित्र, शब्द, वाक्य यांच्या माध्यमातून एकत्र मांडलेला फलक म्हणजेच Vision Board होय. विजन बोर्डची कल्पना कशी काम करते, तर मानसशास्त्रानुसार आपल्या मेंदूला रोज जी जी चित्रे दिसतात, आपला मेंदू जे वारंवार पाहतो त्यालाच तो महत्वाचं ठरवत असतो आणि त्यामुळे आपल्या सवयी, कृती आणि निर्णय त्या दिशेने बदलायला लागत असतात. आपला जर विजन बोर्ड तयार असेल तर आपल्याला नेमकं काय करायचं आहे या स्पष्टता मिळते, आपलं मोटिवेशन टिकून राहते, तसेच जीवनामध्ये एक वेगळीच शिस्त तयार होते. म्हणून विजन बोर्ड आयुष्यामध्ये असणं हे खूप महत्वाचं आहे. तुम्हाला हा विजन बोर्डची माहिती देणारा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण विजन बोर्ड कसा तयार करायचा याबद्दल माहिती पाहणार आहोत, तसेच प्रॅक्टिकली करूनही पाहणार आहोत. तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.